श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे अकराव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण पंचमी, रविवार, दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे पंचावन्न, दिनांक एकवीस बारा एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी परमपूज्य महाराजांनी श्री दत्तात्रेय जयंती निमित्त एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी सकाळी व दुसरे दिवशी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे मी पठण करीत आहे. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ज्ञानमार्गाला गेलेल्यांना अनुभव नसतो, ज्ञान खूप असते पण संशय कायम असतो. मी खूप माणसं तशी तपासलीत. ज्ञानमार्ग व भक्तिमार्ग हे दोन्ही मार्ग एकाच ठिकाणी जातात. अंगावर पडलेल्या पावसाचे पाणी किती वेळ शिल्लक राहणार? मुख्य व्यक्तीमध्ये एकतर अधिष्ठानाचा अभाव आहे, तसेच त्या व्यक्तीचा अहंकारही जायला पाहिजे. एवढे काळ सांगूनही परिणाम का होत नाही? याचा अर्थ त्या व्यक्तीला गुरुत्व आलेले नाही. हा प्रकार दूध व ऑइल एकत्र आल्यासारखा आहे. त्यामुळे दूध पिण्यासही योग्य होत नाही व ऑइलचा इंधनासाठीही उपयोग होत नाही. मूळ व्यक्तीत चूक दिसत नाही, पण गर्व वाटतो. व्यक्तिमाहात्म्य वाढले की हे असे होते. मंत्री समाजात सगळीकडे सांगत असतात, खेड्यात जा, दारूबंदी करा, पण त्याचा उपयोग होत नाही. तुम्ही तोंडाने काही बोला, पण त्याचा परिणाम घडण्यासाठी बोलणाऱ्या व्यक्तीला अधिकार हवेत. ज्ञानाला भक्तीची जोड पाहिजे. ती असेल तरच दूध व साखर एकत्र आल्यासारखे आहे. आता तुम्ही सर्व त्याच्या चिंतनाकडे वळा. हळूहळू तुमची प्रगती होईल. तुमचे बरे झाले तर कृपा समजा, नाहीतर दैव समजावे. हळूहळू प्रचंड शक्ती निर्माण होईल. उदबत्ती लहान असते, परंतु खोली सर्व वासाने भरून जाते. मनुष्यास गर्व हा होतोच. जसा लोखंडावर गंज चढतो, गंज काढण्यासाठी घासलेट लावावे लागते, परंतु तेच हाताने चोळले तर गंज अधिक पसरतो. तेव्हा गर्व जाण्यासाठी ईश्वर चिंतन करा, ईश्वर चरणी शरण जा.
तुम्हाला काय प्राप्त झाले आहे हे कोणाला सांगू नका. मिळालेला मंत्र षटकर्णी होऊ देऊ नका. इतरांना तुमचे अनुभव सांगू नका. तुमचे अनुभव फक्त गुरूंना सांगा. आपण परमार्थ फक्त स्वतःसाठी करतो. आपल्याला आपले स्वतःचे दोष तपासता येतात. तुम्हाला दुसऱ्या कोणालाही त्रास देण्याची बुद्धी होता कामा नये. तुमचा गर्व प्रथम कमी होऊ द्या. तुम्हाला किती गर्व आहे हे सर्व मला चांगले कळते. परमेश्वरावर नितांत भाव ठेवा. सर्वांना मदत करा. मी कोणत्याही लाखोपतीला स्वप्नात जाऊन आपल्या कार्याला पैसे देण्यासाठी सांगू शकतो, परंतु मी तसे काही करणार नाही. नाहीतर तुम्हा भक्तांचा मला काय उपयोग? तसे म्हटले तर मी तुमच्याही सगळ्यांच्या स्वप्नात येत असतो. हे कार्य म्हणजे एक अग्निकुंडच आहे. त्यामध्ये सतत समिधा पडून हे धगधगीत राहायला पाहिजे. त्यामध्ये प्रत्येकाने समिधा टाकल्याच पाहिजेत. हे सांगण्यात माझा वैयक्तिक स्वार्थ नाही. तुम्ही जी सेवा कराल ती तुमच्यासाठी करा, पण ती मला खुश करायला म्हणून करू नका. तसे मला तुमच्या कोणाकडूनही काहीही नको आहे. मी जर तुमच्याकडून तसे घेत बसलो असतो तर मीही तुम्हाला करोडपतीच झालेला सापडलो असतो. हे सर्व लक्षात घ्या व या चरणांशी स्थिर व्हा. माझे आशीर्वाद तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहेत. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर. अनुक्रम नंबर एकशे सोळा, मुंबई, बैठक क्रमांक एकशे पंचावन्न, दिनांक चोवीस पाच एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुढील प्रश्न आहे, भगवंताने शंख धारण केला, त्याचा मानव जातीला उपयोग आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ज्या गोष्टी भगवंतांनी धारण केलेल्या आहेत त्याचा मानव जातीसाठी नक्कीच चांगला उपयोग आहे, हे गृहीत धरायला हरकत नाही. रामायण व महाभारताचा विचार केला तर त्यावेळी शंखाचा उपयोग होत होता. तेव्हा सत्ययुगात युद्धशास्त्राच्या नियमाप्रमाणे युद्ध होत असे. त्यावेळी शंखध्वनी केला जात असे व नंतरच युद्धाला सुरुवात होत असे. शंखध्वनी करण्याचा उद्देश असा होता की दुष्टशक्ती तिथून लांब निघून जावी. पूजेच्या वेळी देखील शंखध्वनी करतात, त्यामुळे दुष्टशक्ती निघून जावी, पावित्र्य वाढावे हाच हेतू असतो.
महाभारताच्या वेळी प्रत्येक योद्ध्याचा शंख निराळा होता. भगवंताचा पांचजन्य नावाचा शंख होता. इतरांचे निरनिराळे होते. प्रत्येकाचे ध्वनी निराळे होते. वाजवण्याची पद्धतही निराळी होती. शंख वाजवण्यासाठी सामर्थ्य पाहिजे, ते प्रत्येकाकडे असतेच असे नाही. शंखाचा दुसरा उपयोग म्हणजे ह्याच्या वापराने त्वचेचे रोग जातात. सहाणेवर शंख उगाळून त्याचा लेप त्वचेवर लावावा. काही दिवसाने रोग जाऊन त्वचा सुधारते. शरीरात कितीही उष्णता असू द्या, ह्याच्या लेपाने ती कमी होते. शंख घासायला मात्र त्रासदायक आहे. शंखाच्या लेपाने उष्णता का कमी होते, त्वचा रोग का कमी होतात, ह्याचा शास्त्रज्ञांना अजून शोध लागलेला नाही. हा संशोधनाचा विषय आहे. माणसाला त्या प्रकारचे थोडेसे ज्ञान पाहिजे व जिज्ञासू वृत्ती पाहिजे, तरच संशोधन यशस्वी होते. मागच्या आठवड्यात एक व्यक्ती दर्शनाला आली. तिने सांगितले की मागील बारा वर्षांपासून त्याचे पोट सतत दुखते आहे. नगर, पुणे, मुंबई व इतर ठिकाणच्या सर्व डॉक्टर्स, हकीम, वैद्य यांची औषधे झालीत. हजारो गोळ्या खाल्ल्या, कितीतरी इंजेक्शनं घेतली, परंतु काही फरक पडला नाही. आपण काहीतरी मार्गदर्शन करावे. मी त्याला शंखाचे पाणी घ्यायला सांगितले. तांब्याच्या लोटामध्ये एक शंख चोवीस तास ठेवून दुसऱ्या दिवशी ते पाणी घ्यावे. दिवसभर पिण्यासाठी ह्याच पाण्याचा वापर करावा. आठ दिवसानंतर ती व्यक्ती आली व खुलासा केला की पोटदुखी पुष्कळच म्हणजे नव्वद टक्के बरी झाली आहे. शंखाचे पाणी पित्तशामक आहे. ज्यांची पित्त प्रकृती आहे व ज्यांना पित्ताचा नेहमी त्रास होतो अशा लोकांनी नेहमी शंखाचे पाणी प्यावे. ह्या पाण्याला थोडा तेलाचा वास येतो, परंतु औषध म्हणून घ्यायला हरकत नाही. आपल्या कैक भक्तांना मी शंखाचे पाणी घ्यायला सांगितले आहे, त्यामुळे त्यांना पुष्कळ फायदा झाला आहे. पोटदुखी थांबलेली आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतकणांच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.